प्रशालेचे मुख्याध्यापक वगैरे सर, संस्थेचे सल्लागार प्रकाश गुरुजी हे आमचे गुरुवर्य, आमच्या स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन नामदेवराव गावकर, सदस्य रजनीकांत सावंत, तसंच व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष अनिल सावंत, राऊत मॅडम, सावंत मॅडम, त्यानंतर दळवी मॅडम, माजी पालक संघाचे माजी उपाध्यक्ष एम डी सावंत, सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र हो, आज जतू जयंती, जन्मदिवस जतूंचा आपण साजरा करतो. त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यामागचा उद्देश आता आपल्याला गुरुजींनी किंवा वगैरे सरांनी, नामदेव गावकर यांनी सांगितलं की तुमच्यासमोर एक आदर्श ठेवावा. शेवटी प्रत्येक व्यक्तीसमोर काही आदर्श असतात आणि आदर्श असावा. आदर्श म्हणजे आपला दीपस्तंभ, त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये आपलं जीवनक्रम किंवा रस्ता निवडतो आणि त्या दृष्टिकोनातून असे अनेक देशामध्ये आदर्श आहेत, पण अगदी आपल्या जवळ सुद्धा असे कित्येक आदर्श असतात. आपल्या गुरुजनांमध्ये आहेत, समाजामध्ये आहेत, आपल्या समोर आहेत. आदर्श शोधायला काही लांब जायची गरज नसते. आपल्या गावासमोर असलेला आदर्श डॉक्टर दळवी असू दे, जतू दळवी असू दे किंवा त्यांच्या समोर बरोबर असलेली टीम, असे अनेक आहेत. त्या त्यावेळेला त्यांची नावं आपण घेतो. तर त्यावेळच्या धुरीणांनी हे ओळखलं होतं की शिक्षण, शिक्षणाचं महत्त्व, गावामध्ये किती मंदिरं आहेत यापेक्षा शिक्षण संस्था आणि शाळा, शिक्षण संस्था किंवा शाळाच गावाचा स्वर्ग बनू शकते. शिक्षणामध्ये एवढी ताकद आहे की ती ताकद गावाचा स्वर्ग बनू शकते. हे शिक्षणाचं महत्त्व ओळखून आणि गावातल्या लोकांना पटवून त्यांची मानसिकता त्याप्रमाणे तयार केली आणि त्या काळामध्ये सुद्धा अशा प्रकारची शिक्षण संस्था तयार करून आज गावामध्ये हे ज्युनियर कॉलेजपर्यंत शिक्षण या गावामध्ये उपलब्ध झालं. आणि त्यामुळेच आमच्या गावामध्ये असे कित्येक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कोण सायंटिस्ट असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकले, चमकतायत. हे सगळं करण्यासाठी या धुरीणांना फार कष्ट करावे लागले. जतू नाका, जतू दळवी, डॉक्टर दळवी यांना आम्ही जवळून पाहिलंय. ही मोठी माणसं असतात. डॉक्टर दळवी आम्ही दवाखान्यात ज्यावेळेस बसायचो तेव्हा आमच्या बरोबर गप्पा मारत असताना संध्याकाळच्या वेळेला ताटामध्ये तांदूळ असायचे, तांदूळ वेचायचं ते काम करायचे. त्यानंतर स्वतःची भाकरी ते स्वतः भाजायचे. आता किती नवरे असे असतील किंवा प-, पुरुष असतील की बायको आहे घरामध्ये किंवा घरी मला भाकरी भाजता येते किंवा भाकरी भाजून आपलं जेवण करायचं आणि समाजकार्य करायचं, समाजाच्या भाकऱ्या भाजायच्या, असे किती लोक आहेत हे माहीत नाही. परंतु तसंच जदू दळवी शेवटच्या वेळेला म्हणजे शेवटची भेट आमची जदू दळवींच्या घरी मी गेलो होतो तेव्हा माईना म्हणजे वहिनीना ते व्हीलचेअरवरून फिरवत होते, म्हणजे एकमेकाची सेवा ते करत होते. हा सुद्धा एक वेगळा आदर्श आहे. नवरा आपल्या पत्नीला व्हीलचेअरवर घेऊन फिरून चहा पाणी नाश्ता सगळं ते बनवून द्यायचे. आणि आम्ही गेल्यावर सुद्धा त्यांनी आपुलकीने चहा वगैरे विचारला, नको म्हणत असताना सुद्धा चहा नको म्हटल्यानंतर त्यांनी बिस्किट आणून ठेवली आणि अगदी शाळेची जवळून विचारपूस केली. शाळेचं कामकाज, प्रगती, सगळ्या शिक्षकांबद्दल सगळ्यांबद्दल आपुलकीने चौकशी केली. आता मगासपासून तुम्हाला सांगितलं सगळ्यांनी त्यांचं कार्य, त्यांचं शिक्षण, शिक्षण त्यांचं मुंबईला झालं तरी सुद्धा त्यांचं लक्ष, जसं म्हणतो घार रेंगते आकाशी चित्त चित्त आपलं लक्ष पिल्लापाशी, तसं यांचं गावाकडे लक्ष होतं. शिकले गावा मुंबईमध्ये, त्यांची मुलं मुंबईला शिकली तरी गावाकडची मुलं शिकली पाहिजेत, आपला गाव सुधारला पाहिजे. आणि गाव सुधारण्याची खरी नाडी जी आहे ती शिक्षण, आणि हे शिक्षणाचं व्रत गावाने स्वीकारावं यासाठी त्यावेळची त्यांची पिढी, अर्थात कुठलंही काम करत असताना अनेक जेव्हा हात एकत्र येतात तेव्हा चांगलं कार्य घडू शकतं. त्यांची टीम होती, त्यांनी जी टीम तयार केली होती ही टीम उत्कृष्ट होती. त्यावेळची सगळ्या इमारती प्रकाश गुरु सांगते त्यांच्या काळामध्ये ज्या ज्या झाल्या या इमारती, ज्याचं खोदकाम फाउंडेशन ज्याला म्हणतो आपण, ते फाउंडेशन गावातल्या प्रत्येक वाडी वाडीने येऊन केलं. म्हणजे ही मानसिकता होती वाडीमधल्या लोकांमध्ये, ही मानसिकता होती. शाळेतले जे विद्यार्थी होते त्यांनी श्रमदानाने बऱ्याच वेळा नाही बाबा एका बाजूचं पुण्यात एका बॅचने एका वर्गाने, दुसऱ्या बाजूचं दुसऱ्याने, किंवा दगड आणून टाकणं किंवा रस्ते म्हणा, या सगळ्या गोष्टी. शिरवलपासून हा रस्ता आला तर सुरुवातीला दगड टाकायचं काम विद्यार्थी करत होते. आम्ही वनभोजनाला तेजी सरांकडे तिकडे जात होतो तेव्हा एक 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 सागाचा वासा तिथलं तोडून घेऊन यायचे इमारतीसाठी. ही मानसिकता होती. पण आता मानसिकता बदलली की कुठले विद्यार्थी त्यांच्या क्षमतेनुसार कुठे रस्त्यावर त्या दगड टाकायचे आणि वर्ग नेला तर दहा पालक एकत्र येतील, बाकी शाळेकडे कोण फिरणार नाहीत, पण दहा पालक एकत्र येतील. मग मुलं नेलीच काय, शिका, आम्ही मुलांना शिकायला पाठवलं आहे की तुमचे दगड टाकायला पाठवलं आहे, दगड टाकायचे तर तुम्ही टाका, शिक्षकांना सांगा, तुम्ही बघा, अशा प्रकारचे बोलणारे बरेचसे असतील, कारण त्यांना सगळं आयतं मिळालेलं आहे. मी कोणावर टीका करत नाही, परंतु मानसिकता बदलली. म्हणजे तो वैयक्तिक कोणाचा दोष नसेल, पण ही मानसिकता आयतं आता सगळीकडे सगळं मिळतंय, त्यामुळे ती मानसिकता बदलली. जेव्हा असं मिळत असताना आपल्याला मिळालं पाहिजे हे जेव्हा मनातून असतं आपल्या, तेव्हाच ती उर्मी जेव्हा असते तेव्हाच ते आपल्याला प्राप्त होतं. आणि या दृष्टिकोनातून ही मानसिकता बदलली आणि ही मानसिक ह्या मानसिकतेची आठवण करून देणं तुम्हाला आणि तुमच्यामधून असे काही जतू दळवी किंवा डॉक्टर दळवी, जतू दळवी अशी काही माणसं घडतील ही अपेक्षा आहे. आणि हे आदर्श तुम्ही जर ठेवलात तर आपल्या गावाचा खऱ्या अर्थाने विकास होऊ शकेल. आज संस्थेने <clears throat> इमारत बांधायचं काम सुरू केलेलं आहे, <clears throat> चालू आहे. परंतु बऱ्याच माजी विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, परंतु काही विद्यार्थी असे निदर्शनास आले की खरोखर त्यांची आर्थिक स्थिती असून आर्थिक स्थिती असून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलंय. कारण संस्थेला भरपूर पैसा कुठून तरी येतोय किंवा असं सांगणारे सुद्धा बरीचशी माणसं मिळतात, संस्थेकडे भरपूर पैसा आहे. अशा प्रकारची मानसिकता काही विद्यार्थ्यांमध्ये झालेली आहे. ज्यांच्याकडनं आम्हाला फार मोठी अपेक्षा होती असे काही विद्यार्थी म्हणजे दुर्लक्ष करतात. पण त्याचबरोबर काही विद्यार्थी असे आहेत की त्यांची आर्थिक स्थिती नसताना सुद्धा अगदी आपण आमचा फोन गेला कोणी संस्थेच्या लोकांनी किंवा आम्ही फोन केला तर आम्हाला फोन करायला अवघड होतं की याच्याकडे पैसे नसतील आणि आपण फोन करायचे आणि पैसे मागायचे तर त्याला वाईट वाटेल. पण अशा विद्यार्थ्यांनी पाच हजाराची अपेक्षा केली तर त्यांनी अकरा हजार किंवा पंचवीस हजार पाठवून दिलेले अशी अशी मुलं आहेत. तेव्हा त्या दृष्टिकोनातून म्हणजे जतूंचा आदर्श आपल्यासमोर आपण ठेवला पाहिजे. त्याच्या कोणतरी हे टाकलं होतं, सुखी कुटुंब, सुखी गाव, सुखी शाळा कोणतीही. सुखी कुटुंब म्हटल्यानंतर त्याशी कोणतरी टाकलं होतं की ज्या कुटुंबामध्ये दारूचा स्पर्श करणारी एकही व्यक्ती नसते ते खरं कुटुंब सुखी. तसं गावामध्ये अशा प्रकारचा विचार, शैक्षणिक विचार, गावच्या विकासाचा विचार ज्या गावामध्ये आहे, विचार रुजवला जातो आणि तो पेरला जातो, पसरला जातो, तो गाव निश्चितपणे पुढारलेला गाव समजला जातो. अर्थात आपला गाव मी पुढारलेला म्हणतो, पण केव्हा केव्हा शंका येते की एवढं शिक्षण घेतलेली मुलं आपली किंवा विद्यार्थी आहेत, ग्रामस्थ आहेत. आज खरं म्हणजे जतूंच्या याला सुद्धा बऱ्याच मला वाटतं वगैरे सरांनी बरीच पत्र दिली होती, पण मोजकीच उपस्थिती की जे पदावर आहेत, पदाधिकारी आहेत अशाच लोकांची उपस्थिती, पद सोडून बाजूला गेले असतील अशा लोकांना सुद्धा काही पत्र दिलेली होती. पण ही अनास्था आता आपल्याला काय कदाचित असं नाही की ते आले नाहीत म्हणजे त्याच्याबद्दल आपुलकी नाही किंवा काय, प्रत्येक कामातही असतील, पण ही जिद्द, ही आपुलकी असायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून जतूंसारखा आदर्श आपल्यासमोर या ठिकाणी आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा या ठिकाणी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यातून काही का प्रमाणात तशा प्रकारचा आदर्श, तशा प्रकारचं सामाजिक काम होऊ शकेल. आज त्या काळामध्ये संस्था किंवा वर्ग चालू राहण्यासाठी मुंबईच्या लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी आपली मुलं गावाकडे शाळेत पाठवली.
परंतु आज इथे शाळा शिक्षण असताना, कॉमर्स असताना, आर्ट्स असताना असे काही पालक आढळतात की कॉमर्सला कणकवलीला पाठवतील किंवा आर्ट्सला कणकवलीला पाठवतील आपली शाळा असताना सुद्धा. अशा प्रकारची मानसिकता, तर मानसिकता बदलली पाहिजे. कुठल्याही गोष्टीबद्दल आपल्या आपली प्रगती, आपल्या गावाची, आपल्या शाळेची जर प्रगती व्हायला पाहिजे तर आपण मानसिकता बदलली पाहिजे आणि आपुलकी असली पाहिजे. शिक्षण संस्था म्हणजे कोणाची ठराविक लोकांची शिक्षण संस्था आहे, ते लोक काम करतायत म्हणजे त्यांचं आहे, ते त्यांनीच लक्ष द्यायचं असं नाही. पिढी बदलत जाणार. आज ही माणसं व्यासपीठावर आहेत, मागच्या वेळेला वेगळी होती, आता बदलली आहे, पुढच्या वेळेला दुसरी असतील. ही वेगवेगळी माणसं येत येत असणार आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला ही जबाबदारी स्वीकारायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून अशी काही माणसं घडणं गर-, घडणं गरजेचं असतं. <clears throat> दोन माणसं जेव्हा जसं जतू दळवी, डॉक्टर दळवी घडले, त्यांचे विचार होते आणि त्यांनी तशी एक टीम तयार केली. सगळ्या टीमचं नाव घेणं शक्य नसतं, पण ती टीम चांगली होती आणि त्यामुळे इथपर्यंत आपण येऊन पोचू शकलो. आता मधल्या काळात ही टीम चांगली आहे, त्यामुळे आपण नवीन इमारत किंवा हे धाडस केलेलं आहे. तर ही जपणूक करणं हे तुमचं काम आहे, पुढच्या विद्यार्थ्यांचं काम आहे. याच्यातून निश्चितपणे काही विद्यार्थी अशा प्रकारचे घडतील अपे-, अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी अशा प्रकारचे आदर्श, अशा प्रकारचे कार्यक्रम हे शाळेमध्ये अरेंज केले जातात, आयोजित केले जातात की तो आदर्श तुमच्यासमोर असावा. आणि निश्चितपणे तुमच्याकडनं अपेक्षा आहे की अशा प्रकारचे जतू दळवी किंवा डॉक्टर दळवी म्हणा किंवा अशी थोर माणसं आपल्या गावासाठी, गावाच्या हितासाठी आणि भल्यासाठी आणि विकासासाठी आवश्यक आहेत. तर हा विचार लक्षात ठेवून तुम्ही वागा अशी अपेक्षा आहे. आणि तुमची भावंड दरवेळेलाच आम्ही सांगतो की शाळेचं बांधकाम मध्ये जरी ठप्प असलं तरी आता पुन्हा गणपतीच्या सुट्टीनंतर ते सुरू होईल पुढच्या काळामध्ये. तर ज्यांची भावंड असतील, लहानांनी सुद्धा मोठ्यांना उपदेश केला, सल्ला दिला तरी चालू शकतो. ज्यांच्या भावंडांनी या शाळेला काही मदत केली नसेल तर त्यांनी करायचे. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमचं एक, तुमची एक जबाबदारी आहे. तुम्ही जेव्हा मोठे होणार, घडणार, खरोखर आर्थिक अर्थार्जन करणार, त्यावेळी सुद्धा आपली नैतिक जबाबदारी असते. ज्या शाळेमध्ये आपण शिकलो त्या शाळेला आपण काही ना काहीतरी, अ, गुरुदक्षिणा म्हणजे फुल नाही फुलांची पाकळी आपण म्हणतो, अर्थसहाय्य म्हणा किंवा जी काही मदत असेल ती केलीच पाहिजे. हा विचार याच्यातून रुजवणं हा मागच्या मागचा उद्देश असतो. शाळेमध्ये विविध कार्यक्रम जे होत असतात हे याच्या मागचा एक काही उद्दिष्ट असतं, उद्देश काही वेळ नाही, टाइमपास म्हणून हे कार्यक्रम केले जात नाहीत, त्याच्यामध्ये काही ध्येय असतं, उद्दिष्ट असतं आणि अंशात्मक होईना आपल्यामध्ये एक वेगळे संस्कार होत असतात आणि ह्या संस्कार वेगवेगळ्या संस्कारातूनच माणूस घडत असतो. तर अशा प्रकारचा हा कार्यक्रम आज जतू जयंती, अ, आयोजित करून खरोखरच तुमच्यासमोर एक चांगला आदर्श ठेवलेला आहे. जतू जयंती शिक्षण मुंबईला घेतलं, क्रिकेटची आवड, खेळाची आवड, रात्री दिव्या त्यांनी त्यांचा इतिहास सांगितला, रात्री दिव्याखाली बसून सुद्धा त्यांनी अभ्यास केला. आजची परिस्थिती वेगळी आहे. आज तुम्हाला घरामध्ये जरी लाईट गेला तरी चार्जिंग बल्ब आहे, कोणाची बॅटरी असेल किंवा इन्व्हर्टर असेल किंवा वेगळ्या सोयी आहेत. एवढ्या सगळ्या सोयी असताना सुद्धा आपल्याला सोयी अपुऱ्या वाटतात. शाळेमध्ये त्यावेळी ब- बसायला बेंच नसायचे. आम्ही शाळेत असताना इथे सगळं वर्ग सारवण्यासाठी शनिवारचा दिवस मराठी शाळेत काय, हायस्कूलमध्ये काय, सगळ्या शाळांमध्ये शनिवारचा दिवस हा शेण आणण्यासाठी असायचा. शेण आणायचं आणि सगळ्यांनी आपला आपला वर्ग सारवायचा, रंगवायचा, हे काम चालू असायचं. आज सगळी लादी फरशी सगळे फॅन बिन, फॅन तर आमच्या वेळेला नव्हते, लाईटच नव्हती तर फॅन कुठला असणार. तर अशी अवस्था होती. परिस्थिती बदलली आहे. आता बऱ्याच अनेक सुविधा सोयी सुविधा तुम्हाला झाल्या आहेत. त्या सोयी सुविधांचा फायदा घेऊन आपला शैक्षणिक दर्जा तुम्ही वाढवायचा आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा आजच्या या चतुर्जयंती निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. मोठं सुद्धा धन्यवाद.